नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची घटक चाचणी क्रमांक 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 15 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या मित्रांनो इतर विषयाच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पाचवी, विषय मराठी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी 4 रिकाम्या जागा या ठिकाणी विचारलेल्या आहेत. बघा, पहिलं, कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. चाखायाची हे उत्तर या ठिकाणी लिहायचे. दुसरं, दुर्गम भागातील रस्ते म्हणजे मातीचा धुराळा. उत्तर आहे मातीचा. तिसरं, भारतात मुंग्यांच्या सुमारे 1000 जाती आढळतात. उत्तर आहे 1000. 4, बावजी गावचा बंडू शांत आणि कष्टाळू शेतकरी. उत्तर आहे शांत. या पद्धतीने 4 रिकाम्या जागा पूर्ण केल्यास आपल्याला 4 गुण मिळतील. पुढचा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी. 1, कविता राऊत कोणत्या धावपटूला आपला आदर्श मानते? उत्तर आहे कविता राऊत PT Usha या धावपटूला आपला आदर्श मानते. दुसरं, मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, स्वतःचे व वसाहतीचे रक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. तिसरं, माहेर कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? उत्तर आहे माहेर कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. प्रश्न दुसरा, खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1, तत्पर असणे, तयार असणे. वाक्य, विनीत त्याच्या आईचे कोणतेही काम करायला कायम तत्पर असतो. दुसरं, गराडा पडणे. उत्तर आहे भोवती गोळा होणे. वाक्य, गोष्टींची पुस्तके दिसता क्षणी वर्गातील विद्यार्थ्यांनी बाईंभोवती गराडा घातला. या पद्धतीने वाक्यात उपयोगचा अर्थ पूर्ण करायचा आहे. ब भाग, समानार्थी शब्द लिहा. 2 गुणांसाठी. 1, कणखर, मजबूत. अरण्य, रान. क भाग, विरुद्धार्थी शब्द लिहा. यश, अपयश. वन्य, पाळीव. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.